नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी साहेबराव दातखिळे पाटील, मुक्काम पोस्ट टाकळी, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर. माझा मोबाईल नंबर आहे 8275450982. मी या शेतामध्ये उन्हाळी टोमॅटोची लागवड केली होती आणि उन्हाळी टोमॅटो संपल्यानंतर मी काकडीची लागवड केली. काकडीची लागवड केल्यानंतर काकडी लावल्याबरोबर पावसाला सुरुवात झाली. पावसाला सुरुवात झाल्यानंतर मला स्प्रे मारायचा काही वेळ म्हणजे पावसाने येऊन दिले नाही. पाऊस उघडल्यानंतर मी वेगवेगळ्या कंपन्यांचे 2-3 वेळा स्प्रे घेतले, भुरीसाठी, डावणीसाठी आणि पांढऱ्या माशीसाठी. परंतु डावणी कंट्रोल झाला, परंतु पांढरी माशी काय कंट्रोल झाली नाही. मी वेगळ्या कंपनीत त्यानंतर दोन दोन वेळा स्प्रे मारले, पण कंट्रोल झाले नाही. मग त्यानंतर मी कृषी सेवा केंद्रामध्ये गेलो असता माझ्या एका मित्राने सांगितलं की टाटा कंपनीचं क्लास्टो वापरून बघ, त्याचे खूप छान रिझल्ट आहे. मग मी टाटा कंपनीचं क्लास्टो घेतलं आणि मी मारलं. तुम्ही बघू शकता, मला तिसऱ्या चौथ्या दिवशीच या प्लॉटमध्ये तुम्हाला कुठे कोणत्याही प्रकारची पांढरी माशीचा प्रादुर्भाव 99.99% मला पांढऱ्या माशीपासून कंट्रोल भेटले. तेव्हा मी शेतकरी मित्रांना सांगितो, ज्या कोणाला वेलीवर्ग पीक घ्यायचे असतील आणि पांढरी माशी कंट्रोलमध्ये येत नसेल त्या सर्वांनी टाटा कंपनीचं, टाटा रॅलीज कंपनीचं क्लास्टो वापरावं आणि 100% आपलं पीक चांगलं आणि सुंदर घ्यावं, ही शेतकरी मित्रांना मी विनंती करतो. धन्यवाद.